प्रॉब्लम सुरुवात उठवावे तर आमच्या भुरग्यात एखाद्या नोकरी ना झाल्यावर बसून त्यांना प्रगत अशा टेक्नॉलॉजी भीतर हाडून श्रम न करता मेहनत न करता त्यांचे बरे सॉफिस्टिकेटेड टेक्नॉलॉजी बरे पीक बरे उत्पन्न हे करपाची जबाबदारी हे आमची असा त्या खात्री आम्ही नरेंद्र मोदी करतात आम्ही नरेंद्र मोदी म्हणून भारतीय जनता पार्टीचा म्हणून करणार तर या बापाची देशाची जर घडी व्यवस्थित होत नाही येणाऱ्या जर आमच्या बोर सुशिक्षित सुसंस्कृत पोवपाक मेळतलं एक बरे हाय इनकम वाले मेळटले जाल्यार आमकां नरेंद्र मोदी परत एक फावटी तिसरे फावटी आमकां ह्या हातून क्षेत्रांत भितर हाडपाक जाय परत पंतप्रधान करपाक जाय ह्या देशाचे वर्चस्व संपूर्ण विश्वाचेर करपाक जाय जाल्यार नरेंद्र मोदी शिवाय पर्याय ना म्हणून परत एक फावटी आमकां नरेंद्र मोदी करपाक जाय <laughs> तुमी एखादे म्हणटले आमचो कॅन्डिडेट जो आसा तो कॅन्डिडेट आसा तो उत्तरेच्यान आयला आसा दक्षिणेन आयला आसा आमचे भितर कोण नासले काय कितें ही गोष्ट आसा ती आम्ही खंयचो कॅन्डिडेट तो पळयना आम्ही पळयता ते नरेंद्र मोदी ह्या देशाचो सन्माननीय पंतप्रधान जावपाक जाय आनी त्या मनशाच्या हातांतल्यान हो देश घडपाक जाय आयज आमी ही निवडणूक आसा ती पंचायती निवडणूक न्ही की तुमी म्हज्या दारान भितर ते पेवर्स घालेना तो ट्रेंच मारलो ना की हे केले ना आम्ही पोपात नाही तो आमदार असा त्या आमदारांक विचारपाक तुम्ही आपल्या लाडली लक्ष्मीचे फॉर्म दीड वर्ष झाले ते पावलेत ना साधो विषय नाही हे देशाचे भवितव्य देश सुरक्षित दोरपा खातीर आमकां किती करपात जाय हो विषय आता बरोबर असं काय ना बारीक बारीक विषय येतले वतले केले तरी सुटावे जातले पण एक कोणी नरेंद्र मोदी या देशातल्यान पंतप्रधान म्हणून जागा जर जाय या देशाचे भवितव्य किती हाचोय आम्ही विचार करपात जाय

गोया भर पंधरा वीस लोक दिसाक मरताले कोविडाच्या संपूर्ण विश्वात भी भीत मरताले तातूर गोय आशिले पण ह्या डॉक्टर प्रमोद सावंत नवो आम मुख्यमंत्री आशिल् त्या नव्या मुख्यमंत्र्यान लोकांत कशी आश्वासना दिली आणि भोवला मर्डर केले असे मरतात डॉक्टर प्रमोद सावंत विचलित न जाता खस्पिटलात शंभर बेड असले पाचशे कशो करतो खैच्य स्कुलांचे बिल्डिंगो रिकाम्य असतात खंचे हॉल रिकाम्य असतात त्यांना बॅड घालतो डॉक्टर्स हाडपचे नर्सीस कर करतो ती वक्त हाडपाचे ती ऑक्सिजन सिलेंडर गॅस करपाचे हे सगळे केले पंधरा दिसांत दहा पटीनी जी इंफ्रास्ट्रक्चर आता तो वाढलो आणि कोविड एकदम सजेलायलो भाऊ हे कौतुक असं आणि त्या वेळात लोकांना दिसले की भिवपाची गरज ना म्हणजे जर जाय जर ती भिवपाची गरज ना जे उदय डॉक्टर प्रमोद सावंत दिता ते पाहिजा म्हणून आय जे आम्ही म्हणतात एस टी रिझर्वेशन हे जातले निश्चितपणान जातले भाऊ दुसरे आम्ही पळयतात की जायत्यो गजाली आसात आम्ही आश्वासन दिल्ले आसात म्हणूनच चढ गेला गेला परत एक फावटी नम्रायची विनंती तुमचे प्रश्न असतात ते तुमच्या डेलिगेशना मार्फत डॉक्टर प्रमोद सावंताकडे मरतात जयपणे जर सेंटरात वरप्रपोजल करी रेझोल्युशन गोय सरकारचे असा सेंट्रल जाय जे राबोव निश्चितपणा राबवतले परत एक पावटी मन काजाच्या लोकांना उलोवपाची संध दिली एक मिनिस्टर म्हणून गोवा सरकारचो रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून तुमच्यो ज्यो तक्रारी आसात त्यो सगळे आम्ही एड्रेस करतले तुमच्यो ग्रीवन्सीस आसतले तुमच्यो मागण्यो आसतले तुमचे डिमांड आसतले ते फुलफिल करपा खातीर ते तुमकां आश्वासीत करता म्हणूनच हांव गोंय सरकारा तर्फे हांगा आयला परत एक पावटी सगळे म्हणजे भाव भयणी जे हांगा जमलेले आसात त्यांना नवळाईची विनंती करता मे च सात तारीख विसरणार या देशाचो फुडले अनेक पेयाच जर आमका उज्ज्वल भवितव्य पळोवपास जाय जर जाय तर नरेंद्र मोदी शेतकऱ्याचे भवितव्य पळोवपास जाय आमची आमदनी दुपट जावपास जाय आमच्या शेतकऱ्याक सन्मान मिळपास जाय जर एकच उपाय असा मेच्या सात तारखे आम्ही कमळ आणि नरेंद्र मोदी हांचे पळोवन या देशाचे फुडले फ्युचरा खातीर आम्ही बदलाव करते देव बरे करून जय